मंडळी, सध्या ऑनलाईन शॉपिंगचा जमाना आहे. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या शॉपिंग साईट्सवर खच्चून डिस्काउंट मिळत असल्यामुळं माणसं धडाधड मोबाईल, टीव्हीच्या ऑर्डर देत आहेत. त्यानंतर delivery boy त्या माणसांचा पत्ता शोधत घरी येतो. माणसं पैसे पे करतात आणि ऑर्डरची डिलिव्हरी घेतली जाते. पण अशीच डिलिव्हरी द्यायला गेलेल्या एका delivery boy सोबत एक खूंखार प्रकार घडलाय. दोन पोरांनी पैसे द्यायला लागू नये म्हणून चक्क डिलिव्हरी बॉयचा खून केलाय. नेमकं कुठं आणि कसं घडलं हे कांड, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपलं vishaych bhari. मंडळी, तर ही घटना आहे उत्तर प्रदेशच्या लखनौ मधली. पोलिसांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार लखनौच्या निशादगंज भागात राहणारा भरतकुमार प्रजापती हा गेल्या 7 वर्षांपासून फ्लिपकार्टमध्ये delivery boy म्हणून काम करत होता. तसं त्याचं मूळ गाव हे अमेठीतलं होतं. त्याचं ट्रॅक रेकॉर्ड चांगलं होतं. नित्य नियमानं डिलिव्हरीचं टार्गेट पूर्ण करायचं हा त्याचा प्रयत्न असायचा. दरम्यान काही दिवसांपूर्वी हिमांशू कनोजियाच्या नंबरवरून गुगल पिक्सेल आणि विवो कंपनीचे 1 लाख रुपयांचे 2 फोन ऑर्डर करण्यात आले होते. कॅश ऑन डिलिव्हरीचा पर्याय वापरून दोन्ही फोनच्या ऑर्डर्स देण्यात आल्या होत्या. 23 सप्टेंबर रोजी भरत कुमार दोन्ही मोबाईल फोनची डिलिव्हरी करण्यासाठी हिमांशूच्या घरी पोहोचला. दिलेल्या ऍड्रेसवर पोहोचल्यानंतर भरत कुमारनं हिमांशूला फोन केला आणि फोनची डिलिव्हरी घेण्यास बोलावलं. मात्र हिमांशूनं कॉन्फरन्सद्वारे त्याचं गजाननशी बोलणं करून दिलं आणि तो फोनची डिलिव्हरी घेईल असं सांगितलं. दरम्यान पुढे गजानन आणि आकाश डिलिव्हरी घेण्यासाठी भरत कुमार जवळ पोहोचले. त्यांनी फोनची डिलिव्हरी घेतली, पण जेव्हा भरत कुमारनं त्यांच्याकडे डिलिव्हरीच्या पैशांची मागणी केली तेव्हा मात्र गजानन आणि आकाशनं सरळ सरळ हात वर केले. वर भरत कुमारला गुपचूप माघारी निघून जा म्हणून धमकी देऊ लागले. मात्र डिलिव्हरी बॉयने त्यांच्या म्हणण्याला दाद दिली नाही. त्यानंतर फोनच्या डिलिव्हरीचे पैसे द्यायला लागू नये म्हणून गजानन आणि आकाशने मिळून डिलिव्हरी बॉयची गळा दाबून हत्या केली. तेवढ्यावर न थांबता हत्येनंतर त्यांनी भरत कुमारचा मृतदेह कारमध्ये नेऊन इंदिरा कालव्यात टाकला. पुढं भरत कुमारची बाईक दुसऱ्या एका जवळच्या ठिकाणी नेऊन सोडली आणि मृत्यूनंतर त्याच्या जवळची सुमारे 35,000 रुपये कॅश सुद्धा चोरली. पुढे 25 सप्टेंबर रोजी delivery boy भरत कुमारचा भाऊ प्रेम यानं चिन्नट पोलीस स्टेशनमध्ये भरत कुमार बेपत्ता असल्याची तक्रार दिली. तेव्हा पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली आणि पोलीस तात्काळ कामाला लागले. डिलिव्हरी बॉयचं काम करत असल्यानं पोलिसांना भरत कुमार सोबत काहीतरी घातपात झाल्याची शंका होतीच. त्यामुळे सुरुवातीपासून त्यांनी त्याच अनुषंगाने तपास सुरू केला. त्यावेळी भरत कुमार यांच्या शेवटच्या मोबाईल लोकेशनवरून जवळच्या भागात तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजची छाननी केली आणि त्यांना त्यात आकाश नावाचा संशयित सापडला. आकाशला पकडून पोलिसांनी चौकशी केली तेव्हा भेदरलेल्या आकाशनं आपण delivery boy भरत कुमारची हत्या केल्याचं कबूल केलं. त्याच्या चौकशीनंतर पोलिसांना आणखी एक संशयित आरोपी गजाननचीही माहिती मिळाली. सध्या त्याचा शोध सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. ईस्ट झोनचे डीसीपी शशांक सिंग या वरिष्ठ अधिकाऱ्यानं माध्यमांना असं सांगितलं की ज्याच्या नंबरवरून फोनची ऑर्डर देण्यात आली तो हिमांशू सुद्धा या गुन्ह्यात सहभागी असण्याची शक्यता असल्यानं त्याला सुद्धा ताब्यात घेतलं आणि पोलीस आता गजाननचा शोध घेत आहेत. तसंच एसडीआरएफचं एक पथक सध्या डिलिव्हरी बॉयच्या मृतदेहाचा कालव्यात शोध घेत आहे.
दरम्यान भरत कुमारचा भाऊ प्रेम कुमार यानं माध्यमांशी बोलताना सांगितलं की त्याचा मृत भाऊ भरत कुमार आणि गजानन हे दोघे मित्र होते. त्यांच्यात आधी कोणताही वाद नव्हता. मात्र गजानननं एका कंपनीमध्ये 2.5 लाखांची हेराफेरी केल्यानं त्याला कामावरून काढून टाकण्यात आलं आणि त्यानंतर तो हार्डवेअरचं दुकान चालवत होता. प्रेमकुमारच्या वक्तव्यानंतर हा ठरवून केलेला प्लॅन तर नाही ना, म्हणजे भरत कुमारला संपवायचं याच उद्देशानं हा सगळा प्लॅन केलेला नसेल ना, असा संशय व्यक्त केला जातोय. पण मंडळी, या घटनेनंतर उत्तर प्रदेशच्या डिलिव्हरी बॉयजमध्ये भीतीचं वातावरण आहे. एखाद्या सिनेमाची कथा घडावी तसा हा प्रकार असल्यानं देशभरात ही हत्या चर्चेचा विषय बनली आहे. तुमची या घटनेबद्दलची मतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.